तर आता एक मोठी बातमी येते. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत रोहित पवारांनी एक मोठं विधान केलंय. धनुष्यबाण चिन्ह Uddhav Thackeray ंना मिळणार असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. काही महिन्यात घड्याळ चिन्ह आम्हाला मिळणार असल्याचंही पवारांनी म्हटलंय. शिंदे अजितदादा त्यांचे पक्ष भाजपात विलीन करणार असल्याचंही रोहित पवारांनी मोठं विधान केलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. पक्ष आणि चिन्हाबाबत रोहित पवारांनी मोठं विधान केलंय. धनुष्यबाण चिन्ह Uddhav Thackeray नाच मिळणार असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. तर काही महिन्यात घड्याळ चिन्ह आम्हाला मिळणार असल्याचंही पवारांनी म्हटलंय.
ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray साहेबांचा पक्षसुद्धा कोर्टात आहे, पक्ष म्हणजे तो धनुष्यबाणासाठी, आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी. गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे Uddhav Thackeray साहेबांना मिळू शकतं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची, असंही गेम होऊ शकतो. नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे तीस चाळीस चाळीस बा बेचाळीस काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे पन्नास पंचावन्न आमदार आहेत, सत्तावन्न आमदार, तिथं री इलेक्शन होऊ शकतं.
सत्तावन्न आमदार, हां. अच्छा.
आणि आता तुम्ही जर बघितलं असेल की अजितदादांचा जिथं उमेदवार म्हणजे आमदार आहे, जसं की हे जात भोसरे भोर भोर इथं मांडेकर नावाचे जे आहेत ते आमदार अजितदादांचे आहेत. आता तिथं काँग्रेसमधून थोपटे जे आहेत कुठं गेलेत?
थोपटे तिकडे गेलेत, भाजपमध्ये गेलं.
भाजपमध्ये. आता शिवतरे पुरंदर तिथं कोण?
पुरंदर. जगताप गेलेत.
जगताप गेले. म्हणजे भाजपने तयारी ठेवली आहे. मग कदाचित री इलेक्शन सुद्धा होऊ शकतं कुठे? या शंभर ठिकाणी. आणि भाजपकडे किती आमदार आहेत आता? एकशे बत्तीस.
हं.
त्यांना किती पाहिजे अजून?
सोळा त्यांना पाहिजे फक्त.
बस. त्यामुळे त्यांना वीस पंचवीस आमदार निघाले, बारा काय असेल, म्हणजे त्यांना फक्त काय पाहिजे, एकशे चव्वेचाळीसचा नंबर पार करायचा आहे आणि तो झाला तर सगळंच त्यांचा त्रास तिथं संपतोय.
सोळा पण नाही, बारा आमदार, सॉरी, बारा, बारा तेरा.
आतून खेळी करतायत. devendra fadnavis साहेब चाणक्य आहेत असं सगळेच म्हणतात. आता चाणक्य नीती दुर्दैव असं महाराष्ट्राच्या हितासाठी नसून ती राजकीय हित हितासाठी त्यांनी नक्कीच तिथं वापरले. म्हणजे अजितदादांच्या पक्षाला आत्ताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांचं तर ओपन ओपन आहे. शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात. शिंदे साहेबांच्या घरात नोटीस आलेली आहे इन्कम टॅक्सची. मग तिथं आता खिंडार पाडवायची पाडायची सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूने तयारी केलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट हा निर्णय शंभर टक्के या दोघांच्या विरोधात तिथं देणार आहे. त्यामुळे इधर विलीन व्हा नाही तर री इलेक्शन करा. फक्त पंधरा सोळा आले तर सगळे हे जे नेते आज आहेत ज्यांना घाई झाली पैसे खायची, त्याचं मुख्य कारण हेच आहे की किती दिवस आम्ही राहू सत्तेत त्यांना माहीत नाही. मग सगळे खायला बघतायत आणि खायच्या गडबडीत ते बॅगा बिगाचे व्हिडिओ आता आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात.
तर ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतो. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, पक्ष आणि चिन्हाबाबत रोहित पवारांनी मोठं विधान केलेलं आहे. घड्याळ चिन्ह आमच्याकडे आणि धनुष्यबाण चिन्ह Uddhav Thackeray ंनाच मिळणार असल्याचा दावा त्यांनी केलाय.
नक्कीच खूप मोठं राजकीय विधान रोहित पवारांनी केलेलं आहे. खरं तर आपण काही दिवसापूर्वी पाहिलेलं आहे का सुप्रीम कोर्टाने जी तारीख आहे ही ऑगस्टपर्यंत पुढे ढकललेली आहे आणि ऑगस्टमध्ये याच्यावरती सुनावणी सुरू होईल. त्यामुळे सर्वांचंच लक्ष त्याच्याकडे लागलेलं आहे का जे चिन्ह आहे धनुष्यबाण ते कोणाला मिळते, एकनाथ शिंदेना का Uddhav Thackeray ंना, आणि घड्याळाचं चिन्ह कोणाला मिळते, ह्या सर्वांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण रोहित पवार यांनी सूचक वाक्य वापरले आहे, राजकीय मोठं भाष्य केलेलं आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये काहीही होऊ शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ज्या प्रकारे त्यांनी म्हटलेलं आहे की पक्ष विलीन त्यांना करावं लागेल किंवा री इलेक्शन होऊ शकतं त्यांच्या ठिकाणी जिथे जिथे आमदार आहेत तिथे तिथे, तर ही गणितं आहेत, ही राजकीय गणितं पुढे होऊही शकतात किंवा येणाऱ्या काळामध्ये, कारण की ज्या प्रकारे Mahayuti मध्ये वाद दिसतोय, Mahayuti मध्ये कुठेतरी तुटता दिसते, त्यामुळे कुठेतरी हे जे रोहित पवार म्हणतात ते कुठेतरी भाष्य येणाऱ्या काळात खरं होऊ शकतं अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
अगदी.
एक हलक्या आवाजात ही राजकीय चर्चा चर्चा सुरू आहे आणि तीच चर्चा आज रोहित पवारने सरळ सरळ बोलून दाखवली आहे.
हम्म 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 हा बर बर कपिल, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
Zee चोवीस तास.